शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर सर्व बोरवेल वापरणाऱ्यांसाठी अतिशय एक सुंदर खबर आणि बातमी आलेली आहे की आपण काय करतो की आपण बोरवेलमध्ये बोरवेलचा पंप जाम होणं, आतमध्ये पांढरं पांढरं पुट्टं जमा होणं, हा प्रकार आपण उजव्या साईडला या व्हिडिओमध्ये उजव्या साईडला बघतोय आणि त्याचं एक समाधान, त्याचं एक उत्तर आम्ही काढलेलं आहे. आम्ही आमचं जे वॉटर कंडिशनर तंत्रज्ञान आहे, पेटंट प्राप्त वॉटर कंडिशनर तंत्रज्ञान आहे, ते वापरून आम्ही एक छोटं इन्स्ट्रुमेंट तयार केलं आहे. ते इन्स्ट्रुमेंट अशा पद्धतीने बोरवेलमध्ये टाकलं जातं आणि ते बोरवेलमध्ये टाकल्यामुळे काय होतं की आतमध्ये इलेक्ट्रॉनिक आणि मॅग्नेटिक लहरी तयार होतात आणि त्या लहरींमुळे कॅल्शियम मॅग्नेशियम आपला चिकटण्याचा गुणधर्म सोडून देतात. थोड्या प्रमाणामध्ये TDS कमी होतं, पाणी हलकं होतं आणि त्याचा फायदा असा होतो की आपल्या पाण्यामधले जे जिवंत झरे आहेत ते झरे कधीही चोक होणार नाहीत, ते कधीही तुमचं पाणी अडवणार नाहीत. आता इथे एक लक्षात घ्या की जर का तुमच्या आजूबाजूला बोरला पाणी येणार नसेल तर कोणीच काय करू शकत नाही. पण काही मार्केटमध्ये आता रसायन आलेली आहेत की ते रसायन वापरून आपलं क्षारांचा जो चिकटण्याचा गुणधर्म, तुमचे जे जमलेले क्षार आहेत ते काढले जातात आणि ते विरघळवले जातात. तर ते विरघळण्या तो जो प्रश्न येतो, जो आपण उजव्या साईडच्या व्हिडिओमध्ये बघतोय, तो प्रश्नच अजिबात निर्माण होणार नाही. याच्यासाठी हे वॉटर तयार केलं आहे. तर हे कसं काम करतं, तर हे बोरवेलच्या मोटरच्या खाली टाकलं जातं आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिक लहरी तयार होतात आणि आपला क्षारांचा चिकटण्याचा गुणधर्म नाहीसा होतो. त्यामुळे तुमची बोरवेल ही बोरवेलमधले जे क्षार आहेत ते कधीही जिवंत झाडांना चिटकू शकणार नाहीत. धन्यवाद.